नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल टेस्टी रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत दुधीभोपळ्याचे पराठे. चला तर मग पाहूया यासाठी लागणारं साहित्य काय काय. इथे मी 8-10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, थोडी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडी आपण हळद टाकणार आहोत त्याच्यात. तर मी इथे जो दुधीभोपळा घेतला आहे याच्यावरचे मी साल काढून घेतली आहे आणि त्याला छान धुवून घेतलं आहे. आता मी त्याला खिसणीने खिसून घेणार आहे. चला तर पाहूया. पाहू शकता आता माझा इथे दुधीभोपळा किसून झालेला आहे. आता नेक्स्ट स्टेप आपण करणार आहोत, आपण लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आपण मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता मी इथे बारीक करून घेतली आहे मिरची आणि लसूण. आता ही जी पेस्ट आहे ती मी ह्या भोपळ्यात किसून घेतलेल्या भोपळ्यामध्ये ॲड करणार आहे. त्याचप्रमाणे आता आपण ही कोथिंबीर छान धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. मी बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर याच्यात ॲड करणार आहोत आणि ही जी आपण हळद घेतली आहे थोडीशी, ती हळद आपण याच्यात टाकून घेणार आहोत. नंतर आपल्याला मीठ याच्यात ॲड करायचं आहे. चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकणार आहोत. आणि सर्वात नंतर मग आपल्याला याच्यामध्ये कणकेचं म्हणजेच गव्हाचं पीठ आपण याच्यात टाकणार आहोत. साधारण एका भोपळ्यासाठी मी आता इथे दोन बाउल टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे हे एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे. एवढ्या 2 वाट्या प्रमाणात मी इथे पीठ घेणार आहे. इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल म्हणजे काही काही भोपळ्यांना खूप प्रमाणात पाणी सुटतं, तर तुम्हाला जर तसं वाटलं तर तुम्ही आणखीन थोडं पीठ यात ॲड करू शकता. आणि नंतर आपण चवीनुसार मीठ त्याच्यात टाकून घेणार आहोत. नंतर आपण ही कणिक मळून घेणार आहोत. याच्यात आपल्याला कणिक मळताना पाणी ॲड करायचं नाही आहे. भोपळ्यालाच जे पाणी सुटतं त्याच्यातच आपण ही कणिक छान भिजवून घेणार आहोत. आता आपण पराठे लाटून घेणार आहोत. चला तर पाहूया. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे.
तुम्ही पाहू शकता, इथे जरा जाडसर मी पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण त्याला खरपूस असा शेकून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपण छान तेल लावून घेणार आहोत. पाहू शकता, आता आपला पराठा छान खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण तो सर्व करणार आहोत कांदा आणि लोणच्यासोबत. आणि सर्व करताना आपण त्याच्यावर तूप घेणार आहोत. चला तर मग खायला या छान गरमागरम पराठे. Thank you all.